तर मित्रांनो, अजून नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मी स्वागत करत आहे. मी आलेलो माझ्या गावाकडे जाणारा हा रोड आहे कवळा सावरखेड. तर बघूया आता कोण भेटतंय का आपल्या जाण्यासाठी गावाकडं. आतापर्यंत गाडी आलेली नाही कोणाची, तर बघू माझ्या मामाच्या मुलाला फोन करून बघूया, तो आला तर रिसीव्ह करून घेईल आपल्याला. आपण जाऊया, कोणी भेटेल आपल्याला. तर आता पाईपच जाऊया आपण. आता सरळ या रोडान सरळ पुढे जायचं आपल्याला. दीड ते दोन किलोमीटर आता पाईपच चालावं लागेल आपल्याला आता, जोपर्यंत आपल्याला कोणी लिफ्ट भेटत नाही. तर बघू लिफ्ट भेटते का आपल्याला कोणाची तरी. इथं लिफ्ट तर भेटणं मुश्किल वाटतंय मला, तर चालत चालत जाणं आपल्याला. तर तोपर्यंत थांब बघू आणि वाट बघू कोणी लिफ्ट देत आहे का आपल्याला. बघू आता किती वेळ लागतो काय माहिती. कोणी आला तर आपण त्यांना हात देऊन थांबायचा प्रयत्न करून गावाकडे जाण्याचा प्रयत्न करू. आता कोणी भेटायला पाहिजे ना आपल्याला, तर तोपर्यंत थांबूया हातगाडी, तोपर्यंत आपण थांबू. आलं चांगली गोष्ट आहे. एक गाडी दिसते यार मला, थांबली तर चांगलं होईल आपल्याला. हात देऊन बघू आपण त्यांना, थांबायला तर पाहिजे. लिफ्ट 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 भेटली वाटतं. लिफ्ट गाडी आहे, ही लिफ्ट भेटते आपल्याला आता. त्या दादाला फायनल दादाने आपल्याला लिफ्ट दिलेली. हे दादा निघालेले आपल्या गावाकडचीच आहे, पण ते मला ओळखत नाही. पण चांगलं, आपण खूप वेळ थांबलो पण लिफ्ट भेटत नव्हती आपल्याला. तर फायनली आपल्याला लिफ्ट भेटले. आता निघूया आपण कवळा गावाकडं. गावात पोहोचलो आपण. तर आपल्या मावशीच्या घरी जाऊया. फायनली आपण मावशीच्या घरी आलेलो आहे. काल थोडा उशीर झाल्यामुळं मी झोपून गेलो होतो, म्हणून आपण ब्लॉग कंटिन्यू केला नाही. आता आज सकाळी आपण उठलेलो आहे. हा माझ्या मामाचा मुलगा आहे. काल हा घ्यायला येणार होता आपल्याला, पण त्याला शाळेत गेल्यामुळे तो काही येऊ शकला नाही घेण्यासाठी. तर आज हा आपल्याला आपलं कवळा गाव फिरवणार आहे या ब्लॉगमध्ये. तर फिरूया आपण. आपण आपल्या शेताकडे चाललेलो आहे. आपल्यासोबत हे आधी बी आहे. आता बघू वावरात सध्याला तूर पेरेल आहे. तूर बघू कशी आलेली कशी नाही. चला आता इथून सरळ जायचं आहे आपल्याला. एवढं पुरड पूर्ण सरळपणे जाऊ आपण.
हे शॉर्टकट जाण्यासाठी वावरामध्ये आपल्या. तसं म्हणलं तर हा एक एक एकरचा पट्टा सोडला तर आपलं वावर एक एकर सोडून दुसरा सेकंड पट्टा देतं.
त्याच्यामध्ये हरभरा तरी.
त्याच्यामध्ये हरभरा आहे का? आला ना वाटतं हरभरा अजून नाही ना. हम्म. हे तुरी शेंगायला ना. हम्म.
हा. शेंगा.
मस्त शेंगा आलेलं आहे,
हा.
कडक नाही झालं वाटतं, मस्त निब्बर झालं ना. हम्म. आता कधी काढायच्या आधी शेंगा येते?
हे का दोन महिन्यांनी.
दोन महिन्याने काढून घेईन का पूर्ण? मशीनमध्ये काढायला लागेल ना.
हा.
फक्त या शेंगाचे काय आहे आतमध्ये अजून?
हा, शेंगा सोयाबीन होती इथं काल.
सोयाबीन काढली वाटतं ना?
हम्म.
सोयाबीन कधी काढली?
आली मागच्या महिन्यात.
मागच्या महिन्यात. मशीनने काढून घेतलं वाटतं ना.
हा.
चालेल. आता शेंगा पुढच्या महिन्यात नाही ना. चालतं. तो आंब्यात झाड वाटतं. आता पुढच्या महिन्यात आंबे येईन. आता सध्या तर आंबे नाही हो का नाही?
हा.
तुमच्या वावरात का पेरेल सध्याला संभापूरला?
आमच्या वावरात हरभरा आणि गहू.
हरभरा रंग आहे का?
आणि तूर आहे.
तूर बी नाही. चला आपल्या मावशी वावरामध्ये जाऊया आपण. मावशीचा वावर बघू कुठे कुठे आता मावशीचा वावर आता इथून जावं लागेल पुन्हा ना. ठीक आहे. इथं मावशीच्या वावरात आणि आपलं बोरं भेटलेले. झाड मोठं वाटतं ना, बोर भरपूर पडेल वाटतं खाली, वाळले वाटतं ना, कडक झाले वाटतं पोरं. चल किडेल नाही ना?
नाही, आंबट आहे भाऊ.
आंबट आहे, खोकला यायचे धंदे जास्त, बरोबर आहे. मावशी का पेरेल वावरामध्ये?
हा, गहू पेरला.
हा हो, त्या वावरामध्ये हरभरा पेरेल आता इथं. सध्या छोटे रोप ते इथं. चला पुढे जाऊ मावशीच्या वावरामध्ये. मावशीने तर गहू पेरलेला आहे सध्या. चला गहू बघू मावशी तर कसं आलेलं आहे. हरभरा आहे ना ते तिकडं कोणा पत्रा शेड आहे? किशोर काकाचं आहे का? मस्त काकांनी शेड वाढलं, कांदे धुवासाठी वाटतं. ही तूर कोणाची? किशोर काकाचीच आहे का?
हा.
हां हां. किंचित दातोडा वाटतं मावशीने,
हा.
त्यांचं मस्त खाल्लेलं आहे मग. किशोर काका मस्त पत्रा शेड केला यार. हम्म. असं मस्त गावात घरात पाहिजे वावरामध्ये, फ्रेश वाटतं. तुमच्या घराचं काम होला ना कम्प्लीट आता?
हा.
तुमचं घर लय मोठं झालं दोन गुंठ्यामध्ये आता.
हां
तंबाखूतले कोणाचा एक ब्लॉक.
हा आता संभापूरला जायचं ना तुमचं घर बघू आता. आता इथून दहा बारा वाजता निघू कवळ्यावरून, मग खामगावला जायचं आहे, खामगाव संभापूरला जाऊ.
हे कोण जायचं नाही.
हा शेवगाव दर्शन करायचं, गजानन महाराज दर्शन करू. आनंद सागर बघू.
हा.
आनंद सागर उघडं आलं नाही वाटतं दुकाना, काम चालू वाटतं.
नाही, काम चालू आहे. हे आला आजच्या.
भंडारा आहे की चालू आहे तिथं शेगावला जेवणाचं?
हा.
हा का. हे गहू आहे ना, आता गहू यायला किती वेळ लागेल अजून?
दोन तीन महिने.
दोन तीन महिने लागेल ना.
तीन महिने.
मस्त गहू आला मावशीचा यार.
अरे
हम्म हे छोटं झाड.
या आंबे पा, आंबे पा.
आंब्याला आंबे येतात की नाही?
हा. तीन ना.
हम्म. हा पक्षी कोणता आहे माहित नाही का? हं.
गहू.
हम्म, मस्त गहू आलेला आहे.
या या आंब्याला उन्हाळ्यामध्ये होत आंबे.
हे आंब्याचं झाड. हम्म. उन्हाळ्यामध्ये जास्त आंबे येतात का?
हो.
गोड आंबा आहे कसं आहे?
गोड आहे लोणचं.
लोणच्यासाठी आहे ना.
हा.
मावशीने आंब्याचं लोणचं बनवलेलं आहे घरी.
हो.
मस्त आंबा आहे, हिरवागार आहे मस्तपैकी.
उन्हाळ्यामध्ये लई आंबे येतात त्याला.
उन्हाळ्यामध्ये एखाद्या चक्कर आली तिथं.
हा.
हा किती एकरचा पट्टा गहू लावायला?
एक एकर.
एक एकर ना. इकडं काही नाही वाटतं पलीकडं
नाही, तिकडे गहू हरभरा पेरला.
हरभरा आहे का?
हा.
आता गहू यायला किती दिवस लागेल अजून?
तीन महिने लागतील त्याला.
तीन महिने आहे ना.
हा.
ओंब्या यायला ना, म्हणजे मार्च एप्रिलला गहू निघून जातो.
हा. हो.
तरी एक एक एकर पण किती निघता गहू सरासरी?
काय आपल्याला काही हम्म.
एवढी आयडिया नाही आहे ना.
तरी दहा एक क्विंटल निघायला पाहिजे.
दहा क्विंटल आहे ना एक केरी.
हम्म.
ते पूर्ण गहू पेरलेला आहे मावशीने आपल्या. एक दीड एकर तर पट्टा असेल ना आधी?
हे किशोर काकाचा शेड आहे ना?
हा.
मस्त शेड बनवलं काकाने. इथं कान धुतो वाटतं किशोर काका. सध्या काही ठेवेल नाही वाटतं इथं ना. मस्त शेड. हे काकाचा हरभरा वाटतं किशोर काकाचा.
हा.
छोटाला वाटतं अजून. हे हरभरा नाही किती वेळ लागेल अजून?
याला तीन चार महिने.
तीन महिने, तीन चार महिने लागतं हरभरा. मस्त हरभरा काकाचा. गावाकडे जाऊया आपण आता. पुन्हा या रोडाने आपलं सरळ गावात निघायचं आहे. घरी आल्यानंतर आपलं करणही भेटलेलं आहे. करण हा माझ्या मावशीचा मुलगा आहे, बरोबर. आता करणची शाळा आता सुटली होती म्हणून करण आपल्याला भेटासाठी आलेला आहे. कारण की आता जायचं आपल्याला खामगावला, तर शेवटचं भेटण्यासाठी तो मला आलेला आहे इथं आणि तो आपल्याला आता कवळ्या फाट्यावर सोडायला येणार आहे. फाट्याला आलेलो आहे. करणने आणि मला आजीन सोडून दिलेले. आता हा ब्लॉग इथं संपवतो. तर तुम्हाला आवडला असेल लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.